लावा मला कलर लावा, कलर लावा.
मला अजून त्याला पॅक करणं.
अरे नीट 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 तर लाव ना भाई.
हॅपी होली बाबा.
हॅपी होली भाई.
शुभ मंगल सावधान सावधान.
हे बाय, गाडीमध्ये कलर लावू नये म्हणून ह्यो घोंगडी घालून कशी घालणार आहे दाखव
हे गाडीमध्ये कलर लागू नये म्हणून असं करून बसायचं.
कसं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज, खूप दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय आणि आजचा ब्लॉग थोडा स्पेशल असणार आहे, कारण आज आपण चाललो आहोत पुन्हा एकदा होळी खेळायला. जवळपास एक वर्ष आला आपण ब्लॉगच नाही केला, पण आज आपल्यासोबत खूप भारी भारी लोक आहेत आणि आज आपण एक स्पेशल ठिकाणी चाललोय होळी खेळायला. तर कुठे चाललोय, काय चाललोय, हे सगळं येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तर कळणारच आहे. तर सगळ्यात पहिले आपण इंट्रोड्यूस करून देऊ. इंट्रोड्यूस नाही यांना माहितीच आहे, मनीष बेमले आहे आपल्यासोबत.
Happy Holi guys, happy Holi.
Yes, happy Holi.
To be continue.
या
Sorry, काय म्हणतो ते? <laughs> स्टे ट्यून.
पुढे. आणि आता समोर थांबलाय प्रशांत सांगवी. सो आता आपण त्याला पिक करणार आणि त्याच्यानंतर इथला पुढचा प्लॅन कसा होतोय आणि कसा कसा धिंगाणा होतोय आज सगळं काही या ब्लॉग मध्ये तुम्ही बघणार आहात. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
बोला बशा. हॅलो
<laughs>
हॅलो, शेवटपर्यंत नक्की बघता. कुठे आहे तुम्ही? घरी काय कलर काढायला काय?
अरे गाईज, इतक्या दिवसानंतर ब्लॉग करतोय ना, आता ब्लॉग करणंच विसरल्यासारखं झालंय, काहीच आठवत नाही कसं काय चालू करायचंय, काय करायचंय. काय झालं? अरे बाप, हँड ब्रेक वर भाऊनी इतकी गाडी आणली.
इथे एवढं दोन पाच मीटर आणली फक्त मी, लक्षात नाही.
नवरदेव आला ओ नवरदेव आला, नवरदेव आला ओ नवरदेव आला, ए नवरदेव लावा मला कलर लावा, कलर लावा.
मला अजून त्याला पॅक करणं.
अरे नीट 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 तर लाव ना भाई.
रे आयला दुसरा घे उचल रे.
हम्म. आ आणि तू तो व्हाईट घालणार होता ना भाई, मला पण दे ना थोडा थोडा दे ना.
भाई भाई नाही सुका काय कोणाचं आहे रे? थोडासा घरचा आणला नाही राव मी. ए ओ मोनू भाई, अरे हॅपी होळी रे भाऊ.
हम्म.
मोनू भाई म्हणे बोले आज तो मैं माने भाई को मिलके रहूंगा, मला दो मिनट में मिला. हॅपी होली बाबा.
हॅपी होली भाई.
ये भाई,
वाटायला हा कलर मला.
अरे ओरिजिनल कलर आणलेला आहे मी, ऑर्गॅनिक.
अरे वाटायला मला लयच ऑर्गॅनिक आहे ना. चॉकलेट कलर फ्लेवर नव्हता का याच्यात?
ए खरं भारी वाटतोय.
हे थोडं टाक रे.
माझ्या गाडीला लावा ना. हा, घे थोडा घे.
चलो भाई, हे घे भाई. हा हा
ए, बरोबर एवढा बी नाही रे मायला रे, दोन तीन.
घे ना घे ना.
हा, अरे पडला का पडला का?
वा
काचवर नाही ना. हो, बस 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 बस.
शुभ मंगल सावधान सावधान.
अरे म्हणजे हॅपी होली भाई.
ए
कोणती गाडी घेतली पण?
ए अपना दोस्त बंबल मनीष.
हॅपी होली भाऊ, हॅपी होली.
बंबल.
का आणता भाऊ मजा?
कोर्ट यार्डला चाललो नाही का तू?
कुठं?
कोर्ट यार्डला काऊन?
नाही भाऊ, आम्ही चाललो जन्नत मध्ये चाललो आज.
हे मला जे पाय हो.
हॅपी होली. भाऊ, तुम्ही नाही सुंदर दिसतोय.
हे बाय गाडीमध्ये कलर लावू नये म्हणून हे घोंगडी घालून कशी घालणार आहे दाखव.
हे गाडीमध्ये कलर लागू नये म्हणून असं करून बसायचे.
कसं <laughs> बसून दाखव.
जादू आला भैया.
हा एकदा बसून दाखव, बसून दाखव, ए बसून दाखव.
असं करून असं.
<laughs>
चला पुढे भेटू कोर्ट यार्डला. काय होतं काय नाही जरा.
काय जा रे भैया तू उधर जा रे.
कोर्ट यार्ड.
मेरे में काय होतं ते? कोणाचेच रे? लावूनच घेऊ ना आपण. मध्ये तीन तीन का बरं?
Happy Holi,
अरे सोबत यायचं ना.
अच्छा, आपलं हे चालू आहे का vlog?
happy Holi. Blog blog blog.
Vlog.
नाव माहित नाही मला.
अरे परत चावी भरायच्या. मी काय म्हणतो, चावी गाडीमध्ये टाक.
Prasad. So guys finally आम्ही पोहोचलो आहोत जिथे लोकेशन आहे तिथे कोर्ट यार्डला, आणि आता आम्ही जाणार आहोत मध्ये. चलो भाई चलो.
पाच घेतलं आपली.
अजून नाही, थोड्या वेळानं.
घेऊन फिरत होते आणि सगळीकडे सांगत होते, तिचा आयडी कोणाला ते देत नव्हते. आपल्या सगळ्यांना जे कळालेले आहे त्या मुलापेक्षा त्यांचे वडील जास्त फेमस आहे, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके सांगवी काका, नन अदर दॅन प्रशांत सांगवी. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे the content creator Prashant सांगवीसाठी. काका नाही आले का? प्रशांत सांगवीसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे. आज हे आपल्यामध्ये आलेले आहेत, पण उद्या त्यांचा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन बघणार आहोत काहीच लवकरच.
हो, होळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. अरे यार, वा काय आनंद आहे, काय आनंद आहे. Happy Holi, happy Holi.
Rain डान्सच्या नावाखाली बाथरूम बाथरूम मध्ये भारी डान्स केला असता आपण पाण्याखाली, शॉवर खाली. इथं काहीच नाहीये. कटिंग वाला जसं मारते ना तसं त्या ढगातून येऊ लागलो फुरफुर. <laughs> बाकी कलर तर नावाला हातात, आम्ही हातात, अबे माझ्या हातात कोरडे, डायरेक्ट व्हिडिओ कॉल कर. कलरचा एक हा आता कुठेतरी बघू आता. कॅनोटला नाही, कॅनोटला काय आहे तिथं दिवसभर तिथंच पडा बारा महिने, तिथं काय ठेवलंय कोण.
गाईज, आम्ही आता आलो आहे फार्म हाऊसला. तर हे आहेत आपले आप्पा, त्रिमूर्ती आप्पा. समोसा राईस हे सिटीमधलं सगळ्यात फेमस आहे आणि यांचा इथला समोसा राईस तुम्ही कंटिन्यू खात असाल.
हो ना ना
यांना तर हेच पाहिजे होतं.
नाना सांगता
माहोल माहोल. हे फार्म हाऊस आहे सगळं आप्पाचं.
जिथपर्यंत नजर जाते ना तिथपर्यंत आपच आहे, जिथपर्यंत नजर आहे.
बस, सगळं सगळं.
शेत आहे, शेतामध्ये चार पाच शार्क आहेत, दोन तीन डॉल्फिन आहेत, अजून टायगर फिश वगैरे भरपूर काही आहे.
आप्पाचे सगळे दाखव रे, सगळे पुरं मेहंदी पालन.
हम्म.
शेळा दाखव, घोडा दाखव, गाय बैल दाखव, सगळं दाखव.
गाईज, इकडे येण्याचं कारण असं आहे की इव्हेंट मध्ये आमचा पूर्ण मूड ऑफ झाला, म्हणून आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसला आलेलो आहे. <laughs>
ठीक आहे म्हणून, ठीक आहे म्हणला.
बाजूला ठेवून देते ये. बाबा गाणं लावा.
तू हा म्हणजे पाय बापरे.
वा
नाही नाही येत नाही ते.
मनीष, करून दाखव, करून दाखव.
अरे ते बसतच नाही तिन्ही. Pro Max.
<laughs> अरे हो.
काय होत नाही.
मला कसं वाटतंय तुला?
एक बी लागला नाही.
<laughs>
धावणे म्हणल्यात आले असते तर.